खरबी वळण बंधारा. जय जवान, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर रमेश शिंदे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मी रवी डोरले. आज आम्ही डॉक्टर रमेश शिंदे पाटील यांच्या समर्थनार्थ राहुली बुद्रुक येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत खरबीवरील वळण बंधारा रद्द होत नाही आणि आमच्या जो डावा कालवा म्हणजे येलदरीचं पाणी डावा कालव्यातून आणि ज्या येलदरी धरणा जे येलदरी धरणाचं पाणी आहे ते पाणी या कयाधू नदीवर जे बंधारे होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे. आणि जोपर्यंत हा टेंडर निघालेला आहे, हे टेंडर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि काम कसं होतंय ते बी आम्ही पाहू. जर काम झालंच तर आम्ही इथे रक्ताचा पाट वाहिल्याशिवाय आम्ही राहणार नाही शेतकरी, कारण की उद्या आम्हाला पाण्याऐवजी या माणसाचं रक्तच पिल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. त्यामुळे आम्ही कदापि हा बंधारा आम्ही तिथं होऊ देणार नाही.